Saptashrungi kitchenमध्ये आज आपण बनवणार आहोत चटपटीत आवळा कँडी. त्यासाठी तीनशे ग्रॅम आवळे स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. अडीचशे ग्रॅम गुळाची ढेप घेतलेली आहे, पण ती किसून घेतली जाईल. साजूक तूप घेतलेलं आहे, दोन वेलची घेतलेली आहे, मीठ चवीप्रमाणे, हिंग, जिरे, थोडंसं लाल तिखट घेतलेलं आहे चटपटीत होण्यासाठी. आणि ह्या जिरं आणि वेलची आपण नंतर टेचून घेऊया. मी आता खाली दोन ग्लास पाणी ठेवून घेतलेलं आहे इथं आणि त्याच्यावर ही चाळण ठेवलेली आहे. पाणी उकळायला लागलं की मग आपण आवळे ठेवूया. आता पाणी उकळायला लागलेलं आहे. आता हे आवळे आपण वाफवून घेऊ. वाफवल्यामुळे काय होईल, त्याच्यातले व्हिटॅमिन कमी होणार नाही, व्हिटॅमिन सी तसंच राहील. त्यामुळे आता हे आवळे असे आपण पंधरा मिनटं वाफवून घेणार आहे. आता हे आवळे आपण मंद आचेवर पंधरा मिनटं वाफवून घेऊ. व्यवस्थित वाफवलं आहे. आता आपण याला गार होऊ देऊ. आपले आवळे अगदी छान वाफवले गेले आहेत. आपोआप त्याच्या पाकळ्या अशा मोकळ्या होत आहेत आणि सीड काढून घ्यायचे, बी काढून घ्यायचं पूर्ण. या पद्धतीने सर्व सीड काढून घ्यायचं. आता हे व्यवस्थित वाफवल्यामुळे आपल्या सर्व पाकळ्या व्यवस्थित मोकळ्या झालेल्या आहेत. सर्व आपण त्याच्यातलं बी काढून घेतलेलं आहे. अगदी थोडंसंच वेलची वगैरे हे आपण जिरं टेचून घेऊ. मसाला कुटून तो गाळून घेतला आहे आता चटपटीत होण्यास. आता ही सर्व आवळा कँडी आहे ती भांड्यात टाकून घेऊ. आवळा कँडीत आपण पाणी टाक न टाकताच वाटायचं आहे. अगदी छान झालेलं आहे आपलं. आता ही पेस्ट आवळे कढई तापून घेतलेली आहे, तापलेली कढई. आता त्याच्यात तूप टाकून घेऊ.
आता आपण गूळ टाकून घेऊ. मिश्रण चांगलं फेटून झालेलं आहे. हा अडीचशे ग्रॅम गूळ टाकून घेतलेला आहे. आता आपण हे कँडी चटपटीत होण्यासाठी थोडं थोडं मीठ, जिरं ते घेतलं होतं आणि ते गाळून पण घेतलं होतं कुटून. वेलची पावडर सगळं याच्यात एकत्र एक जीव करून घेऊ. आता गुळामुळे हे मिश्रण जरा पातळ झालेलं आहे. आपल्याला सारखं असं फिरवत राहावं लागेल आणि हे मिश्रण दाटसर करून घ्यावं लागेल घट्ट होईपर्यंत. आपलं आवळ्या कांडीचं मिश्रण बरंच घट्ट होत आलेलं आहे. तरी आपण आणखी दोन मिनटं त्याला चांगलं घट्ट होऊ देऊ. छान असं घट्ट झालेलं आहे. आता आपण ताटात गार आता गार होण्यासाठी हे मिश्रण आपण ओतून घेतोय. आता हे मिश्रण आपण गार होऊ देऊ. तर आपलं हे आवळा कँडीचं मिश्रण अतिशय छान गार झालेलं आहे. तर आता त्याच्या आपण असं आवळ्या कँडी बनवून घेऊ. अगदी थोडं थोडं घेऊया. आणि ते साख पिठी साखरमध्ये ठेवायचे. छोटे छोटेच करूया. या पद्धतीने आपण आता सर्व आवळ्या कँडी करून घेऊ. पिठी साखर जर जास्त वाटत असेल तर तर ह्या पद्धतीने आपण गाळून घेऊ. तेव्हा खाली थोडी साखर पडते. अशा पद्धतीने गाळून आपण ही साखर काढून घेऊ शकतो. आणि आपण पूर्ण एक्स्ट्राची जी साखर होती जास्त झालेली ती काढून घेतलेली आहे. ही आपली आवळा कँडी तयार झालेली आहे, अगदी मऊ लुसलुशीत. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पण पाण्याचा थेंब अजिबात वापरायचा नाही आहे.